ठाणापुडे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आयोजित पारायण सोहळ्याच्या सांगता दिवशी कीर्तन सेवेसाठी हबप ज्ञानेश्वर माने महाराज हेरवाड उपस्थित होते. महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध असलेल्या माने महाराजांनी आपल्या प्रभावी वाणीने उपस्थित भाविकांना आध्यात्मिक आनंद दिला. विशेष म्हणजे नुकतेच त्यांनी अमेरिकेत इंग्रजी भाषेत वारकरी संप्रदायाचे कीर्तन करण्याचा मान मिळवला. ही एक अभिमानास्पद बाब ठरली असून त्यांच्या या कार्याचे विशेष कौतुक व अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी सातवे, तालुका पन्हाळा येथील श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट व भक्तमंडळ यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. वारकरी संप्रदायाचा संदेश जागतिक स्तरावर पोहोचवण्याचे कार्य करणाऱ्या ज्ञानेश्वर माने महाराजांचे गावोगावी कौतुक होत आहे. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड. संपर्क 9765628337.